करुणा बोले धीर विठ्ठले निगिना, मग तो माझा मायबाप घेईल ताप हिरोणी. तुमच्या माझ्यावर भगवंताची कृपा राहावी असं वाटत असेल तर मला असं वाटतं आपण नितांत त्याच्या चरणावर श्रद्धा ठेवा. रोज सांगतो मी सकाळ संध्याकाळ, चिखलाच्या गोळ्याला आकार द्यायला कुंभार लागतो, सोन्याच्या लगडीचा अलंकार घडवायला सोनार लागतो, तसं बिघडलेल्या जीवनाला दिशा देऊन सुखी करायला केवळ पांडुरंगाचा आशीर्वाद लागतो. त्याच्यावर विश्वास ठेवा. ते चरण आपलं भलं करणारी चरण आहे एवढं ध्यानात ठेवा. नितांत कृपा करणारा देव कोणता असेल तर आपला सावळा विठुराय आहे. तुझे औदार्य जाणो स्वतंत्र, देतान मनसे पात्रा पात्र पै कैवल्य ऐसे पवित्र जे वैरी आहे दिदले. अरे वैर्याला दिलं, आपल्याला का देणार नाही? फक्त त्याच्याकडे चला. कोणाचं ऐकत चला? संतांचं ऐका. कोणाचं ऐका ऐकता? झुंबराबर झुम शराबी, त्याच्या बरोबर आपली खराबी. अरे संतांचं ऐका, अन्यथा परिणाम भोगायला तयार राहा. काय परिणाम? आवाज द्या, निको द्या. हे जरी नाही आलं.
हे सगळं घरी रोज आहे का? ताण घेऊ नका. कोणाकोणाचा ताण घेता? अरे इथं किती नीट वागलो तरी 40% समाज आपल्या कायमच विरोधात आहे. काय कोणाचा ताण घेता? तुमचं काय लोक आम्हाला घोडे लावतात तर तुमचं काय? आपल्या मस्तीत राहा, आनंदात राहा, खुश राहा, हॅप्पी राहा. सगळ्या तरुणांना माझं आव्हान आहे, चांगल्यात चांगले ब्रँडेड कपडे घाला, चांगल्यात चांगले ब्रँडेड मोबाईल वापरा, सोनं नाणं गाडी एकदम अप्रोटेड, भारीत भारी गाडी असली पाहिजे तुमच्याकडं, सगळं भारी वापरा. फक्त या भारी जीवनाला, वजनदार आयुष्याला चोरी जारी मांस मदिरा सट्टा पत्ता जुगार याचा डाग लागू देऊ नका. तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधीच कोणाकडे भीक मागायची गरज पडणार नाही, एवढं सूत्र ध्यानात ठेवा. आणखी एक सांगतो जाता जाता, रोज संध्याकाळी झोपताना आपल्या खिशात किती पैसे आले याचा विचार करून झोपा. रोज कष्ट करा, फुटाने विका, पण पैसे कमवा. नोकरी करा, व्यापार करा, उद्योग करा, व्यवसाय करा, कामाला राहा दुसऱ्याच्या घरी, पण रुपयानं खिसा भरा. या जगात तुमचा खिसा जोपर्यंत मजबूत आहे तोचपर्यंत तुमचा सन्मान आहे, ध्यानात ठेवा. बाकी नाही. फक्त जोडून या धन उत्तम व्यवहारे, चांगल्या मार्गाने रोज द्रव्य आपल्या खिशात आलं पाहिजे. महिला मंडळी रोज आनंद साजरा करायचा. तुम्हाला सासू बोलली तरी हसायचं, <laughs> हसायचं. करोडपती लोक हसत नाही, हसणं गेलं लोकांचं. काही माणसं एवढंच असतात, <laughs> हस, हे काय 200-250 वर्ष आहे का तुला येडे, हसून घे. रोज नाचायचं घरी. लोकांतात नाचता आलं नाही, दरवाजा बंद करायचा. महिला मंडळी धनाधन नाचायचं, फक्त भांडे पाडू नका बुवा म्हणजे झालं बुवा. फक्त नाचताना आणि गाताना त्या नाचण्याची आणि गाण्याची क्रिया, त्या क्रियेचा शेवट पांडुरंग असावा एवढं ध्यानात ठेवून तुम्ही गा आणि नाचा. गाऊ नाचू विठो तुझा करू अनुवाद, जिकडे पाहे तिकडे सर्वमय गोविंद. चला सगळ्यांना धन्यवाद. बनपुरी खटाव सातारा तालुक्या सातारा जिल्ह्यातून आलो. जाम झालो होतो जरा, इथं आल्यावर कीर्तन होईल न होईल वाटलं नव्हतं अमोल महाराज, पण सगळ्या तुमच्या सहकाऱ्यांच्या, माझ्या भावंडांच्या, दोन्ही वादकांच्या, उपस्थित सगळे श्री गुरु महाराज मंडळी, संस्थेची गुरुकुलातली सगळे विद्यार्थी या बांधवांच्या आशीर्वादानं सेवा पूर्णतेला गेली. श्री संत मुक्ताबाई संस्थान श्री क्षेत्र मुक्ताईनगर, ज्ञानोबारायांची समाधी आळंदीला आहे, सोपान काकाची समाधी सासवडला आहे.
निवृत्तीनाथांची समाधी त्र्यंबकला आहे, तशी मुक्ताबाईची आकाश समाधी. कडाडली वीज निरंजनी जेव्हा मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली. श्री संत आदिशक्ती मुक्ताबाई संस्थान मुक्ताईनगर ज्या फड परंपरेची सेवा गुरुनाम गुरु सद्गुरु श्री सखाराम महाराजांनी केली, मुकुंद महाराज येनगावकरांनी केली, झेंडूजी महाराज बेडीकरांनी केली, त्याच परंपरेचे पाईक म्हणून महाराष्ट्रामध्ये सुपरिचित असलेलं वारकरी संप्रदायातला अभ्यासाच्या अध्यात्माच्या दृष्टीनं भीष्माचार्य म्हणून ज्यांच्याकडे आपण बघायचो त्या प्रातस्मरणीय गुरुनाम गुरु निवृत्ती बाबा वक्तेंनी केली तीच सेवा माझे श्री गुरु श्रद्धेय श्री गुरु रवींद्र महाराज हरणे बाबा आता मुक्ताबाई संस्थेचं पालखी सोहळ्याचं पद सांभाळत आहे, पुजारी म्हणून काम पाहत आहे. हाकेच्या अंतरुणीतून चिखलीहून आपल्या मुक्ताबाईचा पालखी सोहळा जातो. माझी विनंती आहे तुम्हाला, करोडो रुपयाचं मुक्ताबाईच्या मंदिराचं काम उभं राहिलेलं आहे. येणाऱ्या काळात देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते आणि आचार्य जगद्गुरु शंकराचार्यांच्या हस्ते, महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्थानिकांच्या हस्ते, सगळे चॅरिटेबल ट्रस्ट संस्था, सगळे पक्ष, सगळ्या संस्थानिकांच्या वतीनं नवे नवे आध्यात्मिक समिटमध्ये केंद्र सरकारच्या युवा आणि खेळ मंत्रालयाच्या द्वारा ज्या 123 संस्थांना केंद्र सरकारने निमंत्रण दिलं होतं त्या सगळ्या संस्थांची उपस्थिती मुक्ताबाईच्या मंदिराच्या कलशारोहणाच्या सोहळ्याला होणार आहे. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, आपणही मुक्ताबाईचा कलशारोहणाचा सोहळा जेव्हा होईल, जेव्हा आपल्याला मुक्ताबाई संस्थांचे सगळे कीर्तनकार आम्ही आवाज देऊ त्यावेळेला आपण त्या हाकेला ओ द्या आणि आपल्या मुक्ताबाईकडे पळत या. मुक्ताबाई हे मातृदैवत आहे. एकदा आईनं पदराखाली घेतलं की लेकराला कोणाच्या दारात अन्न मागायची गरज पडत नाही. आणि मला असं वाटतं ते अन्न भरवणारी या विश्वाची मालकीन मुक्ताबाई आहे. त्या मुक्ताबाईकडे यावं अशी विनंती करतो आणि सेवेला विराम देतो. 2 मिनिट म्हणा सगळ्यांनी, मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई जगन्माता मुक्ताबाई ब्रह्मचित्कला मुक्ताबाई श्री संत मुक्ताबाई ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.